jalgaonच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयातर्फे आंतरवासिता कालावधी यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या प्रथम बॅचच्या विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा छत्रपती संभाजीराजे नाट्यगृहात पार पडला. यावेळी दूरदृश्य प्रणालीद्वारे महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस तसेच महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर माधुरी कानिटकर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. राज्यपाल बैस यांनी प्रत्येक रुग्णाप्रती दयाळू राहा, त्यांच्या चिंता समजून घ्या आणि प्रत्येक रुग्णांशी भावनिक नाते निर्माण करा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. कुलगुरू डॉक्टर माधुरी कानिटकर यांनी ध्येय गाठताना आपला विवेक शाबूत ठेवा आणि डॉक्टर हा उत्कृष्ट माणूस असतो ही आपली समाजात प्रतिमा टिकून ठेवा असा संदेश त्यांनी यावेळी दिला. jalgaon जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी रुग्णसेवा करताना डॉक्टरांना दडपण असते, मात्र समर्पित भावनेने काम करताना डॉक्टर हे रुग्णाला पूर्णपणे बरे करण्यात यशस्वी ठरतात असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. मंचावर डॉक्टर उल्हास पाटील वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता प्रशांत सोळंके, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे उपअधिष्ठाता डॉक्टर मारुती पोटे, उपअधिष्ठाता डॉक्टर किशोर इंगोले, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय गायकवाड, प्रशासकीय अधिकारी डॉक्टर जितेंद्र सुरवाडे व संजय चौधरी, मुख्य अधिसे अधिसेविका प्रणिता गायकवाड उपस्थित होते.